नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, शिवतीर्थावर भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप झाला आणि त्यानिमित्ताने सगळे इंडिया अलायन्समधले पक्ष आणि त्यांचे नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. राहुल गांधी यांचं प्रमुख भाषण त्या ठिकाणी झालं आणि त्याच्यात त्यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं, पण त्याच्यात एक उल्लेख त्यांनी केला महाराष्ट्रातल्या नेत्यासंदर्भात की महाराष्ट्रातला काँग्रेसचा एक नेता सोनिया गांधींकडे आला आणि तिथे रडू लागला की आता मला हे झेपत नाही आहे, मला सहन होत नाही आहे आणि मला जेलमध्ये जावं लागेल, त्यामुळे मला पक्ष सोडायचा आहे. अशा पद्धतीने तो एक प्रकारे हात जोडून विनवणी करतोय वगैरे असं एक चित्र राहुल गांधींनी उभं केलं. अर्थात त्यांनी कोणाचं नाव घेतलं नाही, पण त्याच्यात साधारणपणे लोकांना अंदाज आला की हे अशोक चव्हाणांबद्दल बोलतायत. अशोक चव्हाणांची सुद्धा या संदर्भातली प्रतिक्रिया घेण्यात आली तेव्हा ते म्हणाले की मला माहिती नाही ते माझ्याबद्दल बोलतायत का, पण जर बोलले असतील तर माझी काय सोनिया गांधींची या संदर्भात कोणती भेट झाली नाही. जेव्हा मी पक्ष सोडला त्यावेळेला माझी कोणती त्यांच्याशी भेट झाली नाही, बोलणं झालं नाही, त्यामुळे हे सगळं जे काही राहुल गांधी बोलतायत त्याला काहीच अर्थ नाही, त्याच्यात कोणतंही तथ्य नाही. आता मुळातच अशोक चव्हाण हे तिकडे जाऊन रडले असतील किंवा अशा पद्धतीने त्यांची विनवणी केली असेल किंवा घाबरले असतील की आता मला पक्ष सोडलाच पाहिजे नाही तर मला तुरुंगात जावं लागेल, असं होण्याची शक्यता अजिबातच नाही. मुळात हे इतके दिवसांनी म्हणजे आता अशोक चव्हाणांनी पक्ष सोडला, ते राज्यसभेचे खासदार सुद्धा झाले, हे सगळं जे आहे ते बरेच दिवसांपूर्वी घडलेलं आहे. पण आज अचानक राहुल गांधींना एकदम त्याची आठवण व्हावी याचं कारण सोपं होतं, ते म्हणजे महाराष्ट्रात त्यांची सभा झाली आणि महाराष्ट्रात ही सगळी यात्रा होती, त्याचा समारोप होता, त्यानिमित्ताने त्यांनी विषय काढला. खरं तर काढायचा असता तर त्यांनी तो आधीच काढला असता, पण तो या निमित्ताने त्यांनी काढला. आता त्यांना हा सल्ला कोणी दिला हे माहिती नाही, पण अर्थात त्यात नाव त्यांनी घेतलेलं नसलं तरी तो निर्देश जो आहे तो अशोक चव्हाणांच्या दिशेने आहे हे स्पष्ट होतं. आता मुळात अशोक चव्हाण यांनी जेव्हा काँग्रेस पक्ष सोडला त्यावेळेला त्यांनी आपली जी काय भूमिका मांडली की आपण पक्ष का सोडतो आहोत हे त्यांनी स्पष्ट केलं. ते त्याच्यात काय म्हणाले होते की पक्षाची जी काही रणनीती आहे एकंदरीत लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने ही कोणती रणनीती दिसत नाही, कोणती तयारी दिसत नाहीये, काहीतरी नवीन बदल केले पाहिजेत, नवीन काहीतरी डावपेच आखले पाहिजेत, चर्चा व्हायला पाहिजेत.
तर हे सगळं जे काही ढवळून निघालं पाहिजे वातावरण, पक्ष ढवळून निघाला पाहिजे, पक्ष कामाला लागलेला पाहिजे, हे सगळं काहीच होत नव्हतं. आपण सुद्धा सल्ले दिले, आपण सुद्धा काही गोष्टी सांगितल्या की या पद्धतीने व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर झालं तर ते होऊ शकेल, आपण लढू शकतो. पण आपलं कोणीच ऐकलं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपली तिथे कोंडी होत होती तेव्हा तिथे राहणं अशक्य होतं आणि म्हणून आपण तो पक्ष सोडला. आता हे मात्र राहुल गांधींनी कधी सांगितलं नाही. म्हणजे त्यांनी जी काही प्रतिक्रिया तेव्हा व्यक्त केली त्यावर काँग्रेसचे लोक कोणीच बोलत नाहीत, पण ही वास्तव परिस्थिती आहे. आणि ही काय अशोक चव्हाणांच्याच बाबतीत घडलेली असं नव्हे, अनेक लोक काँग्रेस सोडून गेले, वेगवेगळ्या पक्षांमध्ये गेले, वेगवेगळे पक्ष त्यांनी काढले असतील, सगळेच काय भाजपमध्ये आले असं नव्हे. सगळ्यांचं दुःख जे होतं ते हेच होतं की काँग्रेसमध्ये काहीच होत नाहीये, काहीच निर्णय घेतले जात नाहीत, आपलं काय ऐकलं जात नाहीये, कोणतेही डावपेच आखले जात नाहीत. आणि हे वास्तवच आहे. तुम्ही पहा, आता लोकसभा निवडणूक तोंडावर आली, त्याची आचारसंहिता लागलेली आहे, सगळा कार्यक्रम निश्चित झालेला आहे, पण काँग्रेसची काय तयारी दिसते का? प्रामुख्याने आपण असं सांगू शकतो का की काँग्रेसची किती जय्यत तयारी झालेली आहे असं सांगण्यासारखं काही आहे का? तर काहीच दिसत नाही. एवढं सगळं चालू आहे, आता तर निवडणूक जाहीरही झालेली आहे, तरी अजून यांची जी भारत जोडो न्याय यात्रा आहे त्याचाच समारोप होत होता, तीच चालू होती कित्येक दिवस. त्याच्यातून नेमकं काय साध्य होत होतं? पक्षाची ना तयारी होत होती, अजूनही उमेदवार अनेक जाहीर व्हायचे. तिकडे भारतीय जनता पार्टीने मात्र आपले उमेदवार बहुसंख्य जाहीर करून टाकलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये जिथे राहुल गांधी आले त्या महाराष्ट्रात काय अवस्था आहे महाविकास आघाडीची? कित्येक दिवस ती चर्चा चालू आहे, गुऱ्हाळ चालू आहे, वंचितला घ्यायचं की नाही घ्यायचं, त्यांना किती जागा द्यायच्या की द्यायच्याच नाहीत, की त्यांना वेगळंच टाकायचं, आपण स्वतंत्रपणे लढवायचं, कशाचं काही ठरत नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्ते किंवा नेते हे हतबल होतातच की वरिष्ठांकडून काय आदेशच येत नाहीयेत, वरिष्ठांकडून काही सांगितलंच जात नाहीये, मग करायचं काय नेमकं, तयारी तरी कशी करायची? रोज बोलायला ठीक आहे, भारतीय जनता पार्टीला हरवूया, गाडून टाकूया, पराभूत करूया, मोदींना हरवा, पण ते हरवायचं कसं हे कोणीच सांगायला तयार नाही. त्यासाठी काय करावं लागेल हे कोणीच सांगत नाहीये. आपापले स्वार्थ फक्त साधले जात आहेत, मोदींवर टीका करायची हेच फक्त त्याच्यामधलं एक उद्दिष्ट दिसतं, पण आम्ही कसे जिंकणार हे कोणीच सांगत नाहीये. आणि ही खरी खंत अशोक चव्हाणांची आहे आणि तशीच अनेक काँग्रेस सोडून गेलेल्या नेत्यांची सुद्धा आहे. त्यामुळे अशोक चव्हाण तिथे रडले, मला जेलमध्ये जावं लागेल म्हणून, ह्याच्यावर विश्वासच ठेवू शकत नाही, कोणीच विश्वास ठेवणार नाही. राहुल गांधी जेव्हा हे म्हणतात तेव्हा त्यांनी ते आधी तरी सांगायला पाहिजे होतं, जेव्हा त्यांनी पक्ष सोडला तेव्हा त्यांनी सांगायला पाहिजे होतं.
की अशोक चव्हाण असे असे आले होते दिल्लीमध्ये भेटायला सोनिया गांधींना आणि त्यांच्यासमोर ते रडत होते, हे तेव्हा त्यांनी सांगितलं नाही. बरं, ते तुमच्याकडे आले, तुमच्याकडे मदत मागायला आले, तुमच्या समोर येऊन त्यांनी स्वतः असलेली जी कमजोरी आहे ती त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला असा तुमचा दावा असेल तर तुम्ही काय केलं नेमकं? काँग्रेस पक्षाने काय केलं त्यांच्यासाठी की बा तुम्ही घाबरू नका, तुम्ही पक्ष सोडू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, हे सांगण्याचा प्रयत्न केला का? तर तो झालेला दिसत नाही. त्याविषयी राहुल गांधी काय बोलले नाहीत की आम्ही त्यांना थांबवलं, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत हे सांगितलं, ते तसं काही नाही. तुम्हाला सोडून जायचंय, जा निघून, आम्ही बघू काय ते. असाच अनेक लोक सोडून गेले. ज्योतिरादित्य सिंधिया जे आहेत ते सोडून गेले, हिमंता विश्व शर्मा सारखे नेते जे आहेत ते सोडून गेले. आज ते मुख्यमंत्री झाले. ज्योतिरादित्य जे आहेत ते केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री झालेले आहेत, महत्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडतायत, त्यांची कारकीर्द अधिक फुलून आलेली आहे, भर आलेली आहे कारकिर्दीला त्यांच्या. मग राहुल गांधी काय सांगतायत की सोनिया गांधींसमोर येऊन अशोक चव्हाण रडले म्हणून, जेलमध्ये जायला घाबरले म्हणून. आणि हे तर सांगणं त्यांचं हास्यास्पदच आहे, कारण राहुल गांधी स्वतः अनेक खटल्यांमध्ये वेगवेगळ्या कोर्टामध्ये जात असतात जामीन मागण्यासाठी, हे जामीन पाहिजे म्हणून. मग कधी सावरकरांचा अपमान करतात, कधी मोदींचा अपमान करतात, म्हणून केसेस चालू आहेत त्यांच्यावर. मग तेव्हा कशाला जामीन मागतात, तेव्हा कशाला कोर्टासमोर रडतात? तेव्हा सांगायचं मी जेलमध्ये जायला तयार आहे, मी जे बोललो तेव्हा ठाम आहे मी, पण ते होत नाही. मग अशोक चव्हाण रडले हे जेव्हा राहुल गांधी म्हणतात त्यावर विश्वास बसत नाही, कारण स्वतः राहुल गांधी हे जेलमध्ये जायला कधी तयार नाहीयेत, ते जामिनावर जामीन घेत आहेत प्रत्येक ठिकाणी. बरं, तुम्ही त्यांना पाठिंबाही देत नाही तुमच्या नेत्यांना, तेव्हा तुम्ही जाऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आपण लढूया, आम्ही तुमचं ऐकतो, आम्ही तुमचे सल्ले ऐकतो, तुम्ही काय म्हणताय त्यातल्या काही गोष्टी आपण मान्य करूया, त्यानुसार पक्षाची वाटचाल करूया, तर ते काही नाही. आणि केवळ अशोक चव्हाणच कशाला, काँग्रेसमधले तर जी ट्वेंटी थ्री हे तर तेवीस नेते जे आहेत त्यांनी कशा पद्धतीने आपली मतं मांडली होती. गुलाम नबी आझादही सोडून गेले, त्यांनी स्वतःचा पक्षही स्थापन केला. हे सगळे नेते काय ईडीची कारवाई झाली किंवा जेलमध्ये जावं लागलं म्हणून बाहेर पडले नाहीत. काँग्रेसबद्दल काहीतरी त्यांच्या मनामध्ये शंका होत्या, दुःख होतं, खंत होती, ती वेळोवेळी व्यक्त करत त्यांनी सांगितली, पण त्यांचं कोणी ऐकलं नाही आणि म्हणून आज ही अवस्था आलेली काँग्रेसवर. तेव्हा अशोक चव्हाण रडले आणि त्यांनी सोनिया गांधींसमोर काहीतरी सांगितलं पक्ष सोडण्यामागचं कारण, याच्यावर विश्वास ठेवूच शकत नाही आपण.
तसं असेल तर मग सगळेच नेते आले असते सोनिया गांधींसमोर रडायला, पण तसं काय झालेलं नाही. सगळ्यांनी ठरवलं की इथे काय होण्यासारखं नाही, इथे काय पुढचं आपली वाटचाल होऊ शकत नाही, आपली कारकीर्द बहरू शकत नाही, इथेच फुलस्टॉप लागेल आपल्या कारकिर्दीला, त्यापेक्षा पुढे जायचं असेल तर आपण हा पक्ष सोडू आणि नव्या पक्षात जाऊ किंवा नवीन पद्धतीने वाटचाल करू, हे सगळ्यांनी ठरवलं आणि त्यांनी त्यांनी आपापला मार्ग शोधला आणि यशस्वी सुद्धा झाले अनेक जण. त्यामुळे राहुल गांधी जे काय बोलतात, अशोक चव्हाण रडले होते, हे संपूर्णपणे खोटं आहे, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही, हे स्पष्ट होतं. किंबहुना राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे त्यांच्या बाजूला बसलेले या सगळ्या सभेमध्ये, या दोघांचंही म्हणणं हेच आहे, त्यांनी कधी आपल्या नेत्यांचं, आपल्या आपल्यापेक्षा कनिष्ठ नेत्यांचं, पदाधिकाऱ्यांचं ऐकलंच नाही. एकनाथ शिंदेंचं ऐकलं असतं की बाबा आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाणं योग्य नाही, आपली भूमिका पहिल्यापासून वेगळी आहे, तर आजही परिस्थिती आली नसती. पण त्यांनी ऐकलं नाही, जाताय सोडून जा निघून, आणि आज त्यांना गद्दार म्हटलं जाते. तसंच राहुल गांधी अशोक चव्हाणांना म्हणतायत की हे रडत होते म्हणून, नाव न घेता म्हणत असले तरी. पण आज बोलून उपयोग काय? तेव्हाच तुम्ही त्यांना समजावलं असतं, त्यांचं ऐकून घेतलं असतं, त्यांची भेट घेतली असती वेळच्या वेळी, तर आज ही परिस्थिती ओढवली नसती. या सभेमध्ये राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे बराच वेळ म्हणजे त्यांची भाषणं होण्यापूर्वी एकमेकाशी बोलताना दिसून आले. या दोन्ही नेत्यांच्या बाबतीत हेच घडलेलं आहे. अनेक नेते त्यांना सोडून गेले, त्याच्या मागचं कारण या नेत्यांनी कधी आपल्या या कनिष्ठ नेत्यांचं, आपल्यापेक्षा कमी पद असलेल्या नेत्यांचं कधी ऐकलं नाही, कधी त्यांना समजून घेतलं नाही, कधी त्यांना वेळच्या वेळी भेट दिली नाही, त्यांचं दुःख समजून घेतलं नाही आणि म्हणून ते सगळे सोडून गेले. त्यामुळे उद्धव ठाकरे आज सगळ्यांना गद्दार म्हणत असतील, पालापाचोळा म्हणत असतील, चोर म्हणत असतील, तसंच राहुल गांधी सुद्धा अशोक चव्हाणांना रडले आमच्या समोर येऊन, जेलमध्ये जावं लागेल म्हणून भीती वाटत असल्याचं सांगितलं असं ते म्हणत असले तर त्यावर विश्वास ठेवता येत नाही दोघांच्याही या विधानांवर, कारण दोघांनी आपापल्या या सगळ्या नेत्यांचं, सोडून गेलेल्या नेत्यांचं कधी ऐकलं नाही, त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं, त्यांची मतं कधी जाणून घेतली नाही, त्यांचे सल्ले ऐकले नाहीत, त्यांच्या मनामध्ये काय जाणून घेतलं नाही आणि म्हणून त्यांच्या पक्षांची अवस्था झाली. त्यामुळे राहुल गांधींनी जे म्हटलेलं आहे ते संपूर्णपणे खोटं आहे. राहुल गांधींनी इतक्या दिवसांनी हे सांगितलंच, पण त्यात काही तथ्य नाही. खरं जे आहे ते म्हणजे काँग्रेसमध्ये असलेली ही जी कुटुंबशाही जी आहे, घराणेशाही जी आहे, आपल्याच घराण्यातलं सगळं विचारात घ्यायचं, त्याचा अजेंडा पुढे रेटायचा, ह्याला सुद्धा हे सगळे लोक कंटाळलेले आहेत आणि त्यातून हे घडलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या रडवेल्या झालेल्या मोदींच्या सगळ्या एकंदरीत या वाटचालीमुळे रडवेल्या झालेल्या लोकांसमोर कोणी येऊन रडणार नाहीये. सगळ्यांना कळले की हे रडवेले झाले, यांच्यापेक्षा आपण वेगळं झालेलं बरं, आपला वेगळा मार्ग निवडलेला बरा, हे सगळ्यांना आता कळायला लागलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.